अमरावतीच्या अंजनगाव सुरजी येथे अल्पमतांनी काँग्रेस नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराभूत झाले यामध्ये झालेल्या मतमोजणी ठाकूर यांनी अमरावती जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांना फोन करून संताप व्यक्त केला अंजनगाव मध्ये तुमचा अधिकारी बदमाशी केली त्यांनी ते व्हिडिओ मध्ये लोक रिकाऊंटिंग मागून राहिले आणि हा उठून चहा प्यायला निघून गेला असं नाही चालत ना खासदारकीच्या निवडणुकीमध्ये पण हे असच झालं मी तिथे असते मी आज अंजनगावला असते ना तर रिझल्ट काँग्रेसच्या बाजूने असता एकदम चुकीचं झालं साहेब विथ जेन्युइन रिक्वेस्ट टू यू ते व्हिडिओ चेक करा आणि तिथे रिकॉउंटिंग घ्या फेरमतमोजणी करण्यासाठी काँग्रेस उमेदवार आयशा बानो राशिद खान व कार्यकर्त्यांनी म्हटलं होतं पण तरीही जाणीवपूर्वक निवडणूक अधिकारी यांनी वेळ लावला आणि रिकॉउंटिंग नाही दिली त्या संदर्भात माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी जिल्हा अधिकारी संपर्क साधून रिकाऊंटिंग साठी आहे नाकारले म्हणा तिथे त्यांनी बदमाशी केलेली आहे ते व्हिडिओ मध्ये दिसत आहेत पोरं तिथे रिकाउंटिंग मागतायत तिथला जो इलेक्शन ऑफिसर आहे उठतो आणि चहा प्यायला जातो आणि त्याचा त्याच्या आधी तो डिक्लेअर करतो म्हणजे लोक जेव्हा तिथं म्हणत आहेत की तुम्ही रिकाऊंटिंग द्या तेव्हा दिली पाहिजे ना एवढं काय भाजपला आपआपल्यासारखं आहेत एकशे चोवीस वोटं की एकशे चाळीस वोटांचा हो तो फरक आहे आणि त्यांनी बदमाशी करून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं बदमाशी केलेली आहे आणि लोकशाही तिथे लोकशाहीचा गळा घोटला गेलेला आहे हे बघा मी असं नाही म्हणणार की त्यांचं पाणीपत झालं पण आमचंही नाही झालं ही फॅक्ट आहे त्यांच्याकडे दमदाटी शासन प्रशासन आणि पैसा या सगळ्या गोष्टी आहेत त्यांनी काय हिशोबानं दमदाटी करून निवडणुका डिक्लेअर करून घेतलेल्या आहे हे सगळ्यांनी बघितलं आहे पण जेवढा तो आव आणतात जेवढं ते मीडियामध्ये दाखवलं जातं तेवढी वास्तविकता या ठिकाणी नाही आहे ही फॅक्ट आहे आज अमरावतीमध्ये तर तुम्ही बघितलं तर सहा भाजपच्या आलेले आहेत पण काही ठिकाणी नगरपरिषदमध्ये त्यांचे लोक नाही आले आहेत निवडून आणि भरपूर साऱ्या ठिकाणी म्हणजे सहा त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात आलेले आहेत याचा अर्थ असा आहे जर ते शासनामध्ये नाही राहिले तर ते अजून त्या ठिकाणी कमी होतील ही फॅक्ट आहे आणि इतकी बदमाशी त्यांनी प्रत्येक गोष्टी केली चिखलदऱ्याला किती अरेरावी केली केली ना केली त्यांनी अरेरावी आणला त्यांनी त्यांचा मामी भाऊ त्या ठिकाणी बसवला आमच्या लोकांवर दडपण टाकलं आजही त्यांचं असं सुरू आहे की आम्ही ते सगळेच्या सगळे घेऊन आम्ही भाजपमध्ये आम्ही घेऊन येणार अरे निवडून आले जितना निवडून आले तिथनं राहू द्या तुमचं शासन तुमच्या धमक असेल तर तुम्ही मदत करा ना चिखलदरा डेव्हलपमेंट करायसाठी तुमच्यात धमक असेल ना तर तुम्ही मदत करा पण नाही त्यांना आकात करायचं आहे अंजनगावमध्ये पण त्यांनी भानगडी केलेल्या आहेत तिथं तुम्ही बघा यांची फक्त अरेरावीच्या हिशोबानं सुरू आहेत आणि त्या लोक भाजपच्या हो वेळेला